साडी नेसून नाचला कोणी तुम्ही पाहिलं, तुम्ही नरकात जासाल. सात जन्म हिजडे होता. नराचा तमाशा नरची पाहती किंवा जे नर पाहती, सप्तजन्मी होती हिजडे ती. सोपी आहे काय? साडी नेसू नका, बाईचा कपडा अंगावर धारण करू नका, कोणी नेसलं त्याला नेसू देऊ नका आणि तुम्ही पाहायला जाऊ नका. बाईची साडी एवढी करामती आहे. जुन्या लोकांचं तुम्ही या म्हाताऱ्या लोकांनी विचारा, पती पत्नीचे कपडे भिजवायचे असले तर वेगळ्या वेगळ्या भांड्यात असत, मालकाचे वेगळे, त्या आईचे वेगळे, एकात नसत. एवढी संस्कृती होती हिंदूची खास. आता तर गयाठा झाला. बाईचा कपडा माणसाच्या अंगावर नाचाल, विचारा म्हाताऱ्या आईले, आई गोदडी शिवायच्या जुन्या बाया गोदडी, माणसाला धोतराची आणि बाईला साडीची. खरं की खोटं बोला आई. मुके आहेत का रे बाया? हो नाही तर सांगा, खोटा बोलतो. मालकाच्या अंगावर बाईचा पत्नीचा कपडा कधीच देत नव्हता. धोतराची चालत नाही बाईचा कपडा, सात जन्म हिजळ व्हावं लागते. आता बायाही बदलल्या, माणसंही बदलले. काही काही बाया मालकाले कापूस वेचायला नेतात, अर्धी साडी त्याले अर्धी तिले. होय हिजळा, होय हिजळा. हो ना बाया, हो मी तुमच्या पाया पडतो, असं करू नका. तुम्ही साडी देता पण यायले भोगून द्या लागते, त्याचं काय कराव? हा, साडी देऊ नये, भारूड करू नये असं मी बोललो नाही. भारूड अब ब ब ब बायको मोठी,
बायको मोठी,
अब ब ब ब बायको मोठी,
बायको मोठी,
हो घेतलं मुसळ लागली पाठी,
घेतलं मुसळ लागली पाठी,
हो घेतलं मुसळ लागली पाठी,
घेतलं मुसळ लागली पाठी.
बायकोनं नवरा गरवार केला, मनाचा मनोरथ पूर्ण झाला. बायकोनं नवरा गरवार केला, मनाचा मनोरथ पूर्ण झाला.
बायकोनं नवरा गरवार केला, मनाचा मनोरथ पूर्ण झाला. बायकोनं नवरा गरवार केला, मनाचा मनोरथ पूर्ण झाला, पूर्ण झाला, पूर्ण झाला, पूर्ण झाला.
अब ब ब ब बायको मोठी नवऱ्यापेक्षा, मुसळ घेऊन लागली नवऱ्याच्या पाठी. भारुडा हे पटलं का तुम्हाला हे? हो म्हणा ना. झाल्या ना बाया मोठ्या. आता मी पहिलेच तर सांगलं, 31च्या पोरानं 40ची बायको केली तरी नाहीच. खरं झालं की नाही? मुसळ घेऊन लागली नवऱ्याच्या पाठी, हे नाही खरं, काही काही लोक म्हणतात. पण चकार लावून सांगता येईन काय बायको मारतच नाही म्हणा. बरेच बेवडे बावडे घरात कोंबे खातात.
खातात आणि बाहेर येऊन सप्त्यावाल्यांना हिशोब द्या, हिशोब, हिशोब. अरे बायको पुढे चालत नाही ले काय? आणि कार्यकर्त्यावर गाजून राहिला रे. लक्ष देऊन ऐका. बाई मारतच नाही असं नाही, आणि मी बी कॅमेरे असूनही भेट नाही तरी बोलतो. बहिणी हो, सगळे बुवा लोक वेगळं सांगतात आणि आपला गडी एक अलगच असते. मारूच नाही असंही नाही. हा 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 मला माफ करजा, पण मी खरं बोलतो बाबा. सगळे बुवा लोक यायच्यावर अन्याय. पती परमेश्वर आहे, पती परमेश्वर आहे. बहिणी हो, तुम्हाला जर असा बाबा भेटला, त्या बाबाले म्हणा एक महिनाभर बेवड्याची बायको होऊन पाय, कसा परमेश्वर आहे तुले दिसते रे म्हणा.
हो ना भाऊ, राग येते ना.
म्हणून बोललो बहिणी हो, राग नका, वाईट नका वाटू देऊ. काही पाप फाप नसते लागत. पती परमेश्वर आहे हे गोष्ट खरी आहे, पण त्याच्यात काही चांगले गुण असले तर तो परमेश्वर आहे. कुत्र्यासारखा गल्लीत लोळते आणि परमेश्वर आहे, त्याच्या अंगावर कुत्रं अभिषेक करते तरी परमेश्वर हटले का?